Offer, offer, offer. तर शेतकरी मित्रांनो, खास आपण या 10 HPच्या बॅक रोटरी पॉवर विडरवरती खास 10,000 रुपयांचा डिस्काउंट ऑफर आपण या मशीनवरती 26 जानेवारी निमित्त ठेवलेला आहे. तर मित्रांनो, आपण या मशीनसोबत या सर्व अटॅचमेंट सहित हे मशीन तुमच्या घरपोच हे आपण मशीन पोच करणार आहे. त्याच्यासोबत आमचा माणूससुद्धा येईल, माणूस तुम्हाला मशीनचा डेमो देईल, तुम्हाला मशीन चालवणं कसं, चालवायचं कसं ते सगळं शिकवले जाईल.
शेतकरी मित्रांनो, राम राम. आपलं स्वागत आहे आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलमध्ये. आपण सध्या या व्हिडिओमध्ये आंतरमशागतीसाठी आपण बॅक रोटरीचा व्हिडिओ आपण आज माहिती घेणार आहोत भाऊकडून. आणि त्याची माहिती घेत असताना हे सर्व जे त्यांनी सांगितलं, हे सर्व जे साहित्य ह्या मशीनवरती फ्री देणार आहेत. सोबत 10,000चा 26 जानेवारी निमित्त डिस्काउंट सुद्धा त्यांनी दिलेला आहे 26 जानेवारीपर्यंत. तर नक्कीच आपल्याला जर ऊस असेल किंवा मग कुठल्याही आंतरपिकं आणि त्याच्यामध्ये आंतरमशागत फळबागेमध्ये असेल, जर गरज असेल तर त्यांच्या या नंबरवरती तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर या मशीनची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर ही आहे 10 HPची, 10 HPच ना भाऊ?
10 HP.
10 HPची back rotary machine. Back rotary का म्हणतात तर त्याची माहिती आपण भाऊकडून घेऊ. बॅक रोटरी म्हणजे थोडक्यात माहिती सांगायचं म्हणजे बेड लावणं, आंतरमशागतीचं प्रत्येक काम ही मशीन करतं. सोबत तुम्हाला आऊत दिसत असेल, रेझर दिसत असेल, त्यानंतर रोटावेटर सुद्धा दिसत असेल. या सर्व साहित्य यामध्ये त्यांनी दिलेले आहे. त्याबरोबर लोखंडी चाकंसुद्धा या ठिकाणी त्यांनी लावलेले आहे. तर ही सर्व मशीनची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर भाऊंची आपण ओळख करून घेऊ. भाऊ राम राम.
राम राम राम.
आपला एकदा परिचय करून द्या.
नमस्कार मित्रांनो, मी पंढरीनाथ पाटील आणि स्वागत करतो तुमचं आधार ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये. मित्रांनो, आमची आधार ॲग्रो इंडस्ट्रीज ही छत्रपती संभाजीनगरपासून फक्त 20 किलोमीटर अंतरावरती रजापूर या ठिकाणी आहे. मित्रांनो, आपण पॉवर विडर असेल, चॅप कटर असेल, कडबाकुट्टी, त्याच्यानंतर ब्रश कटर वगैरे सगळ्या अटॅचमेंटमध्ये आपण काम करत असतो. तुम्हाला जर कोणताही अटॅचमेंट पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा.
ही जी मशीन आहे भाऊ, तर ही मशीन बॅक रोटरीला म्हणतात. त्याच्यानंतर तुम्ही असं सांगितलं की एक जर हिला जर वळवायचं असेल तर कमी जागेत ही वळती, कारण की एक साईडचं तिचं ब्रेक आहे, ट्रॅक्टरसारखं एका जागेवर वळतं, बरोबर ना? ते बॅक रोटरीचं महत्त्व काय आणि ते कुठल्या कुठल्या पिकामध्ये चालते, जरा इकडे येऊन दाखवा. हे बॅक रोटरी म्हणजे काय?
बॅक रोटरी म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आपले पहिले जे सेंटर चाकावर चालणारा रोटर होता, मग त्यांना मशीन जास्त ऑपरेशन करायचं, शेतकऱ्याला वळवायला त्याला त्रास व्हायचा, खांदे दुखायचे, हात दुखायचे, म्हणजे शेतकऱ्यांची त्याच्यामध्ये बेजारी जास्त व्हायची.
हो.
त्याच्यासाठी कंपनीने आता हे पाठीमागचं जे बॅक रोटर आहे, म्हणजे चाका असताना हा रोटर जोडलेला आहे. म्हणजे याच्यामुळं काय होतंय, तुमचा हातावरचा पूर्ण लोड या चाकावरती येतोय. चाक असल्यामुळे त्याला तुम्हाला आपलं मोकळं सोडून जरी चालवलं मशीन तरी सुद्धा मशीन अगदी सहज चालू शकते. त्याच्यानंतर आपण याला हे टर्निंग ब्रेक सुद्धा दिलेले आहे. या टर्निंग ब्रेकचा फायदा असा होतो, आपण तुम्ही जर हे दाबलं तर मशीन जागेवरती असं टर्न होणार आहे, तुम्हाला अशी ताकद लावायची गरज पडत नाही. त्याच्यानंतर दोन्ही साईडनं आपण टर्निंग ब्रेक दिलेले आहे. पुन्हा हा जो रोटर आहे हा रोटर पुढेही फिरतो, म्हणजे मागं रोटर असताना आपण याची चाळणीसुद्धा करू शकतो. जे आपल्याला रान नरम करायचं असेल, भुसभुस करायचं असेल त्याच्यासाठी रोटर चालतो.
हा रोटर काढून टाकला की त्याच्यानंतर आपण बेडचा रोटर याला जरा लावलाय तर यांना बेडसुद्धा एकदम भारी पद्धतीने लागू शकतं. जसे तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात अशा पद्धतीने हे बेडसुद्धा मारते. हळद असेल, ऊस असेल, याला अद्रकीला भर देण्यासाठी एकदम भारी असं हे मशीन आहे.
ऊसामध्ये भर लावणं, माती आणि बेड करणं हे सगळं काम याने होतं.
अगदी अगदी सगळं.
बरं, याचं महत्त्व म्हणजे याला ज्यावेळेस आपण बेड तयार करतो त्यावेळेस लोखंडी चाकं बसावं लागतात का?
हो, लोखंडी चाकं जोडल्यानंतर त्याची म्हणजे ग्रीप ती मारत नाही. हे रबर टायर असतात, हे ग्रीप मारत चालतात. लोखंडी चाकं जोडले की एकदम ते परफेक्ट असतं, त्या पद्धतीने मशीन पुढे ओढत राहते.
बरं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे 10,000 तुम्ही डिस्काउंट याच्यावर दिलेला आहे, सोबत तुम्ही साहित्य पूर्ण देणार आहे.
हो. हो.
तर साहित्याचे पूर्ण नावं आणि याची मूळ किंमत म्हणजे डिस्काउंट पकडून याची मूळ किंमत किती ते सांगा.
याची या मशीनची पूर्ण अटॅचमेंट सहित ही किंमत 1,55,000मध्ये 10 HPचं मशीन आपण देत असतो. पण आज आपण खास भाऊंच्या म्हणण्यानुसार आपण 26 जानेवारी निमित्त या मशीनवरती आपण 10,000 रुपयांचा डिस्काउंट ठेवलेला आहे आणि तेही तुमच्या घरपोच तुमच्या रानात येऊन मशीनचा डेमो वगैरे दिला जाईल. तुम्ही पूर्ण मशीन तिथं कसं चालवायचं, कसं ऑपरेट करायचं, त्याची सर्व्हिसिंग कशी करायची, त्याचे ऑइल लेवल कसं बघायचं, हे सर्व तुम्हाला टेक्निकल नॉलेज पूर्ण आमची माणसं येऊन तुम्हाला दाखवून देतील. अशा पद्धतीचे मशीन आहे. याच्यासोबत तुम्हाला बॅक रोटरचे रोटर येतात, त्याच्यानंतर इथं भर लावायचे रोटर येतात.
या ना इकडे, याच्यामध्ये सांगा ना आता हे रोटर आहे बरोबर, हे साधे रोटर आहे.
हा, हे साधा रोटर आहे, हे चाकात जागेवर हा रोटर चालणार आहे.
बर.
त्याच्यानंतर हा बॅक रोटर आहे, म्हणजे हे भर लावायसाठी हे दोन रोटर येतात.
बर.
त्याच्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस वखरपाळी चालवायची रानात त्यावेळेस हे वखर आपण याच्यासोबत देतोय.
हो. बर, हे हायड्रोलिकचं म्हणतात का याला?
म्हणजे हे हायड्रोलिक वखर आहे आणि हायड्रोलिक वखरची क्वालिटी अशी आहे की तुम्ही याला फक्त बोटानाच खालीवर करू शकता, असं पद्धतीचे आपण जोडलेलं आहे.
बर बर बर.
म्हणजे बाकी इतर लोकांचे तुम्हाला बळजबरी ताकद लावावी लागते, याला तुम्ही बोटाना खालीवर करू शकता.
बर.
इतका स्मूथमध्ये आपण हे वखर बनवलेलं आहे.
हे सुद्धा फ्रीमध्ये त्यावर भेटणार आहे.
हे सुद्धा त्याच्यासोबत फ्री भेटते.
बर, त्याच्यानंतर ह्या बाकीचे अटॅचमेंट काय आता ह्या?
आता हे सरी यंत्र सुद्धा आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना आपल्याला कांद्याची वगैरे सरी काढायची त्यांच्यासाठी सरी यंत्र सुद्धा आपण दिलेले आहे. हे लोखंडी चाकं देतोय या पूर्ण अटॅचमेंट सहित. हे फक्त आणि फक्त 1,45,000 मध्ये आपण हे ऑल महाराष्ट्रात पूर्ण कुठेही असू द्या तुम्हाला घरपोच आपण डिलिव्हरी करणार आहे.
बरोबर, घरपोच डिलिव्हरी म्हणजे तुमच्या माणसाचा जाण्या येण्याचा खर्च नाही, तुमच्या मशीनचा नेण्याचा खर्च नाही, बरोबर ना?
नाही नाही, अगदी नाही, नाही. हो,
हे तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही पोहोचवायला तयार आहे.
कुठेही असो. हां,
बरं, हे डिझेल की पेट्रोल?
हे डिझेल मशीन आहे.
बर.
डिझेल मशीन सेल्फ स्टार्ट आहे, बॅटरी वगैरे सिस्टम आहे, सेल्फ स्टार्ट आहे. तुमची बॅटरी कधी डिस्चार्ज झाली तरी इथं रिकॉईल सिस्टम सुद्धा आपण याला दिलेला आहे.
हो. बर बरं, याच्यामध्ये जे अजून जर वैशिष्ट्य सांगायला ठरले तुमचे, कारण की याच्यामध्ये तुमचं नॉब वगैरे भरपूर दिसतात, तर हे कशाचं आहे?
हां,
भाऊ जरा जवळ या.
आता हे जे नॉब दिलेलं आहे हे जवळपास सर्व शेतकऱ्यांना माहितीच आहे.
हो,
म्हणजे हे आपण इथून याला लूज केल्यानंतर याला आपण इकडं फिरवू शकतो. म्हणजे तुम्हाला झाडाखाली वगैरे जर जायचं असेल तर ते मशीन झाडाखालून जाईल, माणूस अगदी बाहेर उभा हा फांद्या लागणार नाही अशा पद्धतीने याला आपल्याला हँडल फिरवता येतं.
फांद्याला फांद्या लागायच्या नाही. बर, हे पूर्ण हँडल इकडे येतं.
हो.
बर, दुसरं हे
त्याच्यानंतर हे जे नॉब आहे हे आपण हे फिरवल्यानंतर हे आपल्याला आपल्या हाईटनुसार याला ऍडजस्टेबल करता येतं तुम्हाला.
उंचीनुसार खालीवर करता येईल.
हा, खालीवर करता येतं.
बर, त्याच्यानंतर हा एक दिसतोय आणि हा एक दिसतोय, जवळ या जरा.
आता हे जे आहे हे गिअर आहेत.
हा,
हे गिअर म्हणजे तुम्हाला फर्स्ट सेकंड हे पुढे चालण्याचे गिअर आहेत.
बर, गिअर किती याला?
त्याच्यानंतर याला 3 गिअर आहेत.
बर
म्हणजे हे पुढचे फर्स्ट सेकंड हे 2 आणि हा लोडिंग गिअर एक असतो.
बर बर
हा लोडिंग गिअर टाकल्यानंतर तुमचं भर लावणं वगैरे याच्यासाठी हा लोडिंग गिअर स्पेशल दिलेला आहे.
बर. त्याच्यानंतर हे जे दोन आहेत आणि इकडचे दोन आहेत, हे कशा कशाचे?
आता हे दोन हे आपले टर्निंग ब्रेक झाले, हे तुम्हाला वळवायला सोपं असते. हे टर्निंग ब्रेक आहे आणि हे क्लच आहे. त्याच्यानंतर हा रिव्हर्स गिअर इकडे आपण दिलेला आहे.
म्हणजे मशीन रिव्हर्स येईल.
हा, हे दाबल्यानंतर मशीन रिव्हर्स येतं.
बर, रेसचं हे ठिकाण रेसचं आहे ना, एक्सलेटर, आणि इथं तुम्हाला चावी लावून याला स्टार्ट करता येईल.
हा, एक्सलेटर तिथं दिलेलं आहे. हो हो, स्टार्ट करता येतं.
बर, तर अशा वैशिष्ट्यानुसार ही मशीन आहे. त्याच्याबरोबर साहित्य त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यात ऑइल जे तुम्ही वापरता याच्यामध्ये किती लिटर ऑइल बसतं आणि गिअर ऑइल किती? गिअर ऑइल पण लागत असेल ना याला?
हो, याला जवळपास गिअर ऑइल याला 5 लिटर गिअर ऑइल लागते. त्याच्यानंतर 1.5 लिटर असं इंजिन ऑइल लागते. मागचं गिअर ऑइल 90 नंबरचं असते आणि इंजिन ऑइल हे 20-40 नंबरचं असते.
बर, सर्व्हिसिंग शेतकरी स्वतः करू शकतो.
स्वतःही करू शकतो आणि काही अडचण आली तर व्हिडिओ कॉलवरती आम्ही सविस्तर पहिल्यांदा म्हणजे दाखवतो. तेवढं करून जर समजा काही प्रॉब्लेम मेजर असेल तर आम्ही तुम्हाला माणूसही तुमच्यापर्यंत पाठवतोय.
बर, बरं, हिचं लाईफ किती?
या मशीनचं आता ते तुमच्या चालवण्यावरती आहे.
बर
तुम्ही जर चांगली काळजीपूर्वक जर चालवलं, त्याचं ऑइल पाणी व्यवस्थित जर बघितलं तर किमान 10 वर्ष मशीनला काहीही होत नाही.
बर, तर याचं ऑइल जे चेंज करावं लागतं तुम्हाला, गिअर ऑइल असेल किंवा इंजिन ऑइल असेल, किती तासानंतर चेंज करावं लागेल?
हां, सुरुवातीची पहिली सर्व्हिसिंग ही 10 लिटर डिझेल संपलं की पहिली सर्व्हिसिंग करावं लागते आणि त्याच्यानंतरची 50 लिटरवर असते.
हां,
म्हणजे तुमचा अंदाज बघून आपण 2 महिन्याला 4 महिन्याला असं तुम्ही यूज कसं करता मशीनचं तासावरती असतं.
तासावर. हा, बरं, ते जे ऑइल चेंज करायचं हे किती मिनिटाचं काम असतं अंदाजन? म्हणजे साधारण कोणाला जमू शकतं का हे? मी आजसाठी विचारतो.
अगदी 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 कोणीही करू शकतं. एक 10-15 मिनिटाचं काम आहे. त्याला आम्ही दाखवून देतो कुठून काढायचं कुठून टाकायचं सगळं, त्याला सविस्तर त्याच्याबद्दल माहिती दिली जाते.
शेतकरी मित्रांनो, ह्या दर व्हिडिओमध्ये सांगत असतो, ह्या व्हिडिओत सांगतो, बैलाची सर कुठल्याही मशीनला येऊ शकत नाही. बैल शेण टाकते, मशीन टाकत नाही. पण आता आंतरमशागतीच्या हिशोबाने जर विचार केला तर बैलाची एक पेंडी जवळजवळ 30-35 रुपयाला आहे आणि ह्या शासकीय जे धोरणं आहेत ते शासकीय धोरणं त्यानुसार बनवलेले नाहीत ज्यानुसार त्याचा खर्च निघेल. आणि जर खर्च निघत नाही तर मग लहान शेतकऱ्यांना, मोठ्या शेतकऱ्यांना अडचण येते. त्यासाठी माणूस ठेवावा लागतो, त्याच्यासाठी खाणं ठेवावं लागतं, त्याला दररोज बघावं लागतं. आणि मग भरपूर शेतकरी जे आहेत ते आंतरमशागतीसाठी मशीनचा त्यासाठी वापर करतात. आणि मशीन म्हणलं की चावी फिरवली की म्हणजे मशीन स्टार्ट, चावी फिरवली म्हणजे मशीन बंद. आणि ह्या त्याचे फायदे हे आहेत. तर मशीन जर आंतरमशागतीसाठी तुम्हाला पाहिजे असेल, ऊसामध्ये चालवायची असेल, बुवा हा ऊसासाठी एक धंदा येऊ शकतो ना, जेणेकरून समजा
अगदी अगदी अगदी. ज्या शेतकऱ्याला समजा वेळ आहे किंवा सुशिक्षित बेरोजगार आपल्याला म्हणता येईल, अशा पद्धती जरी कोणी असेल तर त्या माणसानं मशीन घेऊन तुम्ही जवळपास 2,500 ते 3,000 रुपये आमच्या भागात एकरी याला किंमत देतात शेतकरी ऊसामध्ये.
हा ऊसामध्ये माती लावणं
हा ऊस असेल किंवा अद्रक असेल, हळद असेल, त्यांना बेड मारण्यासाठी 2,500 ते 3,000 रुपये एकर पर एकर प्रमाणे शेतकरी पैसे देतात. म्हणजे हा साईड बिझनेस सुद्धा खूप भारी पद्धतीने करता येऊ शकतो.
तर करता येतो, बरोबर. तर एकंदरीत या व्हिडिओमधून भाऊंनी जी माहिती दिली ती तुमच्या कामाची राहील अशी अपेक्षा करतो. आणि भाऊंनी परत एकदा तुमचा किती तारखेपर्यंत हा डिस्काउंट आहे आणि परत एकदा मूळ किंमत आणि डिस्काउंट हे नक्कीच सांगा, म्हणजे काही अडचण यायला नको.
मूळ किंमत या मशीनची 1,55,000 रुपये आहे आणि आपण आजपासून 30 जानेवारीपर्यंत ही ऑफर याच्यावरती ठेवलेली आहे. 10,000 रुपयांचा आपण याच्यावरती डिस्काउंट देतोय. 1,45,000 रुपयामध्ये आपण हे तुमच्या घरपोच आपण हे मशीन करणार आहे.
बरं भाऊ, याच्याबरोबर अजून काही मानपान या जे शेतकरी परिसरातले राहतील त्यांच्यासाठी काही विशेष?
नक्कीच नक्कीच. तर तुमचा व्हिडिओ बघून जे शेतकरी येतील, ज्यांनी तो स्क्रीनशॉट आम्हाला दाखवतील, त्या शेतकरी बंधूंना आपण खास 3,000 रुपयांचा अजून इथून डिस्काउंट करून देणार आहे. फक्त त्याच्यासाठी तुम्हाला इथे यावं लागेल आणि इथून मशीन घेऊन जावं लागेल. इथून जर घेऊन गेले तर तुम्हाला 100% अजून 3,000 रुपयाचा आपण डिस्काउंट करून देणार आहे.
नक्कीच ना. बरं, माझ्याकडं समजा जर क्रेडिट कार्ड जर असेल तर हप्त्यावर देऊ शकता?
अगदी अगदी. क्रेडिट कार्ड असेल तर 100%च हप्त्यावर देतोय, पण त्याच्यासाठी क्रेडिट कार्ड घेऊन आपल्याला आपल्या इथे यावं लागते, कारण मशीनला स्वाईप मारल्याशिवाय आपल्याला त्याच्यावरती फायनान्स करता येत नाही.
ठीक आहे ना, फायनान्स होतं या मशीनवर, तुम्ही करून देताय, बरोबर.
होते होते होते. अगदी अगदी.
तर नक्कीच या गोष्टीचा आपण विचार करावा आणि जर तुम्हाला आंतरमशागतीसाठी पिकामध्ये गरज असेल तर भाऊंचा नंबर दिलेला आहे आणि त्यांचा पत्तासुद्धा त्यांनी सांगितलेला आहे, स्क्रीनवर सुद्धा दिसतोय, तर नक्कीच त्यांना फोन करा. त्यांनी बऱ्यापैकी ह्या ज्या सगळ्या मशीन लावलेल्या आहेत तर या मशीनच्या प्रत्येक जो किंमत आहे, हे प्रत्येक मूळ किंमत आणि डिस्काउंट हे 30 जानेवारीपर्यंत राहणार आहे. तर त्याचं हां, तसं आपण या मशीनचं जसं सांगितलं तसं या प्रत्येक मशीनचं तुम्हाला मी समोरचा व्हिडिओ टाकतोच आहे.
30 जानेवारी 2025.
तर ही मशीन आहे 10 HPची, ही मशीन आहे 7.5 HPची, 9 HPची, ही मशीन आहे 7.5, त्यानंतर 7 Pची आणि त्यानंतर त्यांच्या ज्या मशीन विक्रीसाठी आहेत ते त्यांनी तिथे लावलेले आहेत.
9 HPची, 7.5 HPची आणि ती आहे 7 HPची पेट्रोल मशीन.
तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला जर बॅक रोटरी तुम्हाला जर फळबाग असेल किंवा माती लावायचं असेल तर तुम्हाला ही मशीन फायदेशीर राहू शकते आणि ती कशी राहू शकते त्यांनी दाखवलेली आहे. त्याचा डेमोसुद्धा तुम्हाला यानंतर बघायला मिळेल. तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. भाऊ, तुम्ही चांगली माहिती शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिली आणि एक चांगला आपल्या चॅनलवरती विश्वास ठेवून तुम्ही जो डिस्काउंट दिला त्याबद्दल आपली शेती आपली प्रयोगशाळेच्या वतीने आपले धन्यवाद मानतो.
हां,
धन्यवाद, आभारी आहे. राम राम.
धन्यवाद धन्यवाद.
बाहेर या इकडे, बाहेर बाहेर. बाहेर या ना, बाहेर. बापू थांबा हो.
किती आता हा जो बेड आहे चालू आहे, हा बेड जो आहे हा आता किती HPचं मशीन आहे आपलं?
अरे चालू आहे ना व्हिडिओ चालू आहे ना. आता हे 10 HPचं आपलं पावर विडर मशीन आहे.
बर,
10 HP मध्ये आता वन टाइम मध्ये एवढा बेड केलेला आहे मशीननं.
तो मोठा आहे माग, माग मोठा झाला.
आता हा
मी बरोबर केलं.
तर हे 10 HPचं काय म्हणू आपण त्याला, back rotary, Back rotary आहे.
सरक ना, तो बाजू सरक ना. बॅक रोटरी 10 HPचा back rotary.
त्याचा फायदा आता काय काय होतो मला सांगा.
आता तुम्ही बघू शकता एकदाच आपण याला चालवल्यावर इतकं आपल्याला जवळपास 1.5 फूट उंचीचा आपल्याला बेड तयार झालेला आहे. 1.5 फूट उंचीचा बेड म्हणजे याच्यावरती तुम्ही टरबूज लागवड करू शकता किंवा ऊस लागवड करू शकता. अद्रकीसाठी यासाठी तुम्हाला वन टाईममध्ये जेवढं आपल्याला हाईट देणारा असं हे पॉवर विडर मशीन आहे. तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने याला रुंद करता येतं, लहान करता येतं, मोठं करता येतं, पाहिजे असं ॲडजस्टेबल हे पॉवर विडर मशीन आहे आपलं.
यामध्ये या रानामध्ये तुम्ही जर आजूबाजूला पाहिलं असेल तर हे मशागतीचं रान नाही आहे, रान दाखवा. आणि या ठिकाणी इकडून ही मशीन गेलेलं आहे आणि इकडून ह्या साईडनी परत आलेलं आहे. तर या दोन्हीमध्ये त्यांनी जे बेड तयार केलेला आहे तो बेड आता हा आहे. तर अशा पिकामध्ये तुम्हाला जे काही पीक लावायचं असेल ते पीक लावायला तुमचा बेड लगेच आता तयार झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम. हो, राम राम.